नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyachasuhas. मित्रांनो, आत्ता आम्ही, मी आणि रुचिर निघालो आहोत बाहेर, कारण उद्या आहे प्रियाचा वाढदिवस आणि त्याची पूर्वतयारी आम्ही दोघं करत आहोत. सो वाढदिवसाला काय घ्यायचं, छोटासा केक आणायचा का, काय करायचं याच्यात आहे.
छोटा म्हणजे छोटा नाही, तीनशे वर.
आता बघूया, आम्ही दोघं निघालो आहोत, काहीतरी वेगळं घेऊन येऊ नक्की.
काय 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 बाबा,
<laughs> सो रुचिरा विचारतोय, रुचिर लाजत आहे, त्याला आपला बाबा सायको वाटत आहे.
आई बा,
<laughs> सो केवढा मोठा झाला बाबा पोरगा, मुलगा मोठा झाला,
बघा खांदा आलं.
हाताखाली आला. <laughs> तो चला, आईचा वाढदिवस आहे लेकाच्या, निघूया तयारीला. आम्ही गेलो उत्साहात, गडबडीत गेलो आणि ब्लॉग करायचा राहून गेला. केक आणलेला आहे, तुम्ही बघा, केक आणलेला आहे. आता मस्त फूल आणलेलं आहे आणि आता जाऊ, बारा वाजता केक कापायचा आपल्याला. सो चला जाऊया वर, फूल आणलेलं आहे. सो ब्लॉग करायचा राहून गेला, इतका उत्साह रुचिरला आईच्या वाढदिवसाचा, मला बायकोच्या वाढदिवसाचा. सो चला जाऊया वर असतो.
Happy birthday.
Happy birthday.
अरे बापरे, Thank you.
काय लावलेस ते? बंद कर. Happy birthday B.
Thank you,
Happy birthday.
thank you मामू.
भाऊ काय
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा Priya.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you, thank you Guddu. अरे बापरे, आत्ता के की काय? अगं बाई ग, बे इकडे की माऊ, हे काय? Thank you
त्यात काय
Guddu, लाजतो तू.
त्यात काय एवढं?
अरे बापरे, चॉकलेट आहे माझ्या फेवरेट.
ये आए बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
नाही नाही रे बाबा. Thank you,
तो प्रिया, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you,
आता आपण केक कापूया, कारण मी दिसलो नव्हतो मगाशी फोटोत. सो प्रियाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you.
आणि आमच्या दोघांच्या तर्फे हा मस्त मस्त केक कापूया आपण आता. रुचिरच्या चॉईसने आणलेला केक कापूया.
बापले.
आईला घाल रुचीर.
असू दे, असू दे, असू दे. हम्म. हम्म. नको. हम्म, हम्म. दिला असता लुटूला घालू.
लुटू नको.
Thank you.
वाढदिवसाच्या गोड गोड शुभेच्छा.
Thank you.
हा, सो सकाळ झालेली आहे. रात्री मस्त वाढदिवसाचं सेलिब्रेशन झालं होतं. आता बड्डे गर्ल आपली निघालेली आहे माझ्याबरोबर स्वामींच्या दर्शनाला आणि गोंदवलेकर महाराजांच्या मठामध्ये. सो अशा प्रकारे पहिली दिवसाची सुरुवात सुचिरभूत होऊन <laughs> देवदर्शन आणि मग बघूया काय काय. सो हे बघा कशी दिसते, सांगा ही कशी दिसते, सुंदर दिसते. नवीन नवीन ड्रेस घातलेला आहे आणि निघालो आहे स्वामींकडे, गोंदवलेकर महाराजांच्या मठात.
काही काय उगाच. स्वामींच्या मठात.
गोंदवलेकर महाराजांच्या मठात दोन्हीकडे जाऊन दर्शन घेऊन मस्तपैकी आम्ही दोघं लंच करणार आहोत, दोघंच. सो चला, महाराजांच्या श्रीरामाचं दर्शन झालेलं आहे. आता स्वामींच्या मठात जाऊया, बघूया मंदिर उघडं आहे का.
सोमवार आहे किंवा मंदिरात.
स्वामींच्या मठात जाऊया. तो सोमवार आहे, महादेवाचं पण दर्शन घेतलेलं आहे आणि निघूया आता स्वामींच्याकडे. सो स्वामींच्याही दर्शन झालेलं आहे. आता कुठं जायचं?
हा, बघू, ठरवूयात.
हां, सो बड्डे लंच आहे हा. हॉटेल कुठलं?
तिथे
अतिथीला लंच करते. काय काय मागवलंय?
व्हेज काय बंजारा रोटी.
चला चला सुरू करा, वदनी कवल घ्या. <laughs> सो मस्त जेवण बिवण करून आम्ही दोघंही ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि बसलेलो आहोत जरा विसावा.
लगेच व्हिडिओ चालू,
सो आता थोडंसं घरी जाऊन थोडासा आराम करून संध्याकाळी परत काय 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 बघू काय प्लॅनिंग करते ते. सो आत्ता ऑफिसमध्ये आम्ही सेल्फी घेणार होतो, तर म्हटलं व्हिडिओ तर करून घ्यावा एक, लगेच व्हिडिओ.
लगेच व्हिडिओ.
फोकस तर मॅडमला पण करायला.
हो मग करणार.
Madam happy birthday.
Happy birthday कापा.
Thank you thank you thank you
थांबा थांबा, चला आपण हे करू नका.
Birthday.
Day to you, happy birthday to you,
अरे अरे कट कर कर cut कर. Happy birthday to you. वा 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 वा.
happy birthday Priya madam.
thank you.
Yes, पुन्हा वेळा काय नाही, खायचं भरपूर आज.
हो हो,
Once again happy birthday.
तुम्ही खुश, आमचे सुहास सर खुश.
चांगला डील करा, ऑफिसचं भाडं बिडं भरा.
हो असं.
खायचंय, सगळ्यांनीच खायचंय.
तुला काय सिंगल पाहिजे ना?
ए रुचिर, अरे हा काय सुहास असं करतो?
सिंगल.
अरे काय अरे, तुला पण कंटाळा येतो ना.
अरे तू एवढा मागं भिंतीवर.
शुभेच्छा वाढदिवसाच्या खूप खूप.
हो धन्यवाद.
थांबा, एका असं ह्याच्यात.
अरे ते वरचं आहे रे.
फोटो नाही काढत मी, व्हिडिओ करतो. तुम्ही हल्ला तरी चालेल.
का काय?
वरती पण नाही.
हॅलो.
अरे यार.
नाम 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 नाम.
सो अठ्ठावीस तास ग्वाल्हेरवरून ट्रेनचा प्रवास करून आल्यावर सुद्धा लेकीच्या वाढदिवसाचा उत्साह प्रियाच्या आईबाबांचा जोरदार होता. लगेच फ्रेश होऊन चेंज करून लेकीला ओवाळायचं चालू केलेलं आहे. सो तो छान रात्री जवळजवळ अकरा वाजलेले आहेत आणि प्रियाला ओवाळतायत आईबाबा. असं छान वाढदिवस दिवसभर खूप छान चांगला झालेला आहे. आणि आता रात्रीसुद्धा ओवाळायचं चालू आहे. सो बारा वाजायच्या आत उत्साही दोघांनीही प्रियाला खूप शुभेच्छा दिल्या. छान औक्षण केलं आणि छान प्रेझेंटसुद्धा दिलं. म्हणजे छान गणपती बाप्पा मोरया छान प्रियाला दिलेला आहे तिकडून आणला आणि गजकसुद्धा आम्ही खाल्लेला आहे तिकडून आणलेलं. सो अशा प्रकारे वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन घेऊन प्रिया नमस्कार करून अगदी धन्य झालेले आहे. खूप छान वाढदिवस सेलिब्रेट झाला. खरं तर अजून चांगला होऊ शकला असता, पण होईल. सो कधीच आपल्या अपेक्षा जशा असतात तशा पूर्ण होत नाहीत, पण ज्या झाल्या त्या खूप छान झाल्या. सो पुन्हा एकदा प्रिया वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.